तर अशा प्रकारे जुन्या काळातील ज्वारी करडईची अशी पौष्टिक आपली अशी मस्त अशी खीर झालेली आहे. तर आपण आता ह्या खिरीचा आस्वाद घेणार आहोत. तर चला तर मग आता ही खीर आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. वा, बघा कशी जबरदस्त मस्त अशी खीर झालेली आहे. तर नमस्कार, Kitchen Diaries गावरान चव Modern Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आम्ही आज बनवणार आहोत करडईची खीर. तर खिरीसाठी आपल्याला ज्वारी लागणार आहे. ती ज्वारी मोठी मोठी आपल्या घरचीच आहे, निसून घेतली चांगली. तर ही ज्वारी आपण उकळात घालून आत्या सडून घेत आहेत. ती ओली ओली करून घेतलेली आहे पाणी टाकून. तर ओली केल्यानंतर चांगली ज्वारीवरचं साल्ट निघतंय. तर ही खूपच जुन्या काळातली रेसिपी आहे, आमच्या आत्याच्या आजी बनवायच्या खीर. मग आत्यानं म्हणल्या तर चला आपण आज खीर बनवूयात. ते म्हणल्या खूप वर्ष झाली मी खीर खाल्लेली नाही, तर चला तर म्हणलं आत्याला मग आपण आज करडईची खीर बनवूयात.
मनगट चमकत एक तर.
तर आता ही आपली ज्वारी चांगली सडून झालेली आहे, तुम्ही बघू शकता हे चांगली सडलेली आहे.
अंतर.
आता सडले आपली, आता सुपात घेऊन पाकडायचं काम चाललेलं आहे तिकडं. हे चांगलं पाकडून त्याचे ज्वारीचे सालटे असे पाकडून पुढे निघतात, मग खीर चांगली आपली शिजते. चांगलं सटासट असं पाकडून घ्यायचं सुपानं. तर अशा पद्धतीने आपण ही ज्वारी सडलेली पाकडून घेऊयात. तर हे अशा प्रकारे ही सगळीच राहिलेली अशी उकळातून, उकळ आपलं जास्ती खोल आहे त्याच्यामुळं जाऊन बसली आतमध्ये. हे उकळातून पूर्ण अशी काढून घेतली आता आपण.
आणि थोडं थोडं.
जरा चोळून घ्यायची ज्वारी. चोळून घेतल्यानंतर चांगलं त्याचं अजून वरचं साल्ट निघलेलं आहे ते निघतंय. तर आता इथं आपली चूल पेटवली जात आहे. तर आपण ज्वारी चांगली सडून सुपानं पाकडून घेतलेली आहे. तर आता आपल्याला आधी पहिल्यांदा ज्वारी शिजायला टाकायची. मग शिजायला ज्वारी शिजते तोपर्यंत आपण काय करायचं, करडई चांगली नीट करून निसून घेतलेली आहे, ती आपल्याला जात्यावर चांगली भरडून घ्यायची आहे.
तर आता चूल आपली चांगली पेटलेली आहे. तर आता आपण चुलीवर काय करू, आपल्याला पातेलं ठेवायचं, एक मोठं पातेलं ठेवून घेऊयात आता चुलीवर.
घ्यायचं ते गमेला.
तर आता आपल्याला ज्वारी शिजायला टाकायची म्हणून पातेलं चांगलं स्वच्छ धुवून घेतलंय. तर आता चांगला जाळ पण लागलाय चुलीला. तर आता पातेलं वरती ठेवून घेतलंय चुलीवर. आता ही सडलेली ज्वारी चांगली अशी स्वच्छ धुवून घ्यायची, जेणेकरून वरचं जे साल्ट थोडंसं आहे राहिलेलं ती निघन. तर आता पातेल्यामध्ये पाणी वतलेलं आहे. स्वच्छ धुतलेली ज्वारी चांगली धुवून परातीमध्ये ज्वारी काढून घ्यायची आता. तर आता आपण दुसरं पाणी चांगलं स्वच्छ असं वतून घे. तर आता चांगली स्वच्छ ज्वारी चांगल्या पाण्यात धुवून घेतली डबल एकदा. आता ही ज्वारी पाण्यामध्ये टाकू आपण पातेल्यामध्ये गरम शिजायला. तर आता असं करून सगळी ज्वारी आपण उकळे चांगलं गरम पाणी झाले आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. ज्वारी आपण चांगली धुवून घेतली, पाणी नितळून घेतलेलं आहे. आता ती सगळी आपल्या परातीतली ज्वारी टाकून घेतली पाण्यामध्ये. तर आता ही परात स्वच्छ धुवून घेतली आहे आपण, पातेल्यावर ठेवून देऊयात, म्हणजे वाफ इकडे तिकडे जाणार नाही, चांगलं आपली ज्वारी शिजून निघेल. चांगली अर्धा तास ज्वारी आपण शिजवून घेऊयात. तर आता करडईची खीर करण्यासाठी आत्यानी चांगलं जातं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर आता ही आपली सुपातली करडई चांगली आपण निसून चांगले याच्यातले खडे ते काढलेले आहेत. तर आता ती करडई भरडून घेत आहेत. तर भरडायचं का, कारण की ही भरडल्यानंतर ह्याची डाळ चांगली अशी खाली जात्यातून येते. तर अशा प्रकारे आपण ही करडईची अशी चांगली डाळ करून घेऊयात. तर ही जात्यावर केलेली डाळ खूपच खायला चांगली.
डाळ करायची.
करडई भरडून चांगली डाळ करून घ्यायची आपल्याला. आणि करडईची डाळ केलेली आणि त्याचं दूधच पाट्यावर असं काढून घेतलेलं, आपली खीर एवढी जबरदस्त होणार आहे ना, नादच खुळा. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमच्या घरच्या प्रत्येक डाळी ह्या जात्यावरच केल्या जातात. तर आता तुम्ही पाहू शकता की आपली करडई चांगली जात्यावर भरडली आहे. तर याची हो का डाळ कशी मस्त अशी डाळ झालेली आहे ही डाळ अशी. नंतर आपण याला सुपानं पाकडून घेणार आहोत, कारण की करडईचं वरचं पूर्ण टरफल निघलं जाईल. तर एक किलो ज्वारी घेतलेले, त्याच्यासाठी आपण पावशेर करडई घेतलेली आहे.
तर आता आपण जात्यावर भरडलेली करडईची डाळ स्वच्छ अशी सुपामध्ये भरून घेतलेली आहे. आता सुपानं चांगली अशी पाकडून घ्यायची, जेणेकरून करडईचे वरचे सगळे टरफल निघतील आणि आपल्याला डाळ डाळ अशी आपल्या सुपामध्ये राहील. तर आता चांगली अशी पाकडून घ्यायची डाळ सुपाने. तर ही रेसिपी खूपच जुन्या काळातली रेसिपी आहे. आमच्या आत्याच्या आजी ही रेसिपी बनवायच्या खूपच जुन्या काळामधले. तर त्यांना आठवण झाली त्यांच्या आजीची, म्हणल्या आमच्या आजी अशी अशी रेसिपी बनवायच्या, तर मला ही बनवायचीच आहे. आणि ती आमच्या इथं प्रत्येक रविवारी काही ना काही जुन्या पद्धतीचं आधुनिक काळातलं म्हणजे असं बनवतातच आम्हाला खाण्यासाठी. तर आत्या खूपच छान पद्धतीनं डाळ अशी काढून घेतात करडईची खूप. तर आता पाट्यावर वाटून आपण करडईचं दूध काढून घ्यायचं. तर पाट्यावर वाटताना थोडंसं थोडंसं थोडं थोडं पाणी टाकू टाकू वाटून घ्यायचं आहे आपल्याला बारीक. ओबडधोबड वाटलं तरी चालेल, त्याचं दूध चांगलं आपल्याला काढायचं आहे करडईचं खिरीसाठी. तर ज्वारी आणि करडईची आपल्याला खीर करायची आहे आणि त्याच्यामध्ये ज्वारीचं आणि करडईचं खूपच चांगलं महत्त्व आहे. तर ज्वारी करडईची खीर पचण्यासाठी हलकी आहे, पुन्हा रक्तशुद्धीकरणासाठी खिरीचा उपयोग लय मस्त चांगला होतोय, पुन्हा हृदयासाठी पण चांगली आहे, महिलासाठी तर खूपच उपयुक्त आहे. पुन्हा शिवाय तुम्ही जर वजन कमी करत असाल तर वजन कमी करण्यासाठी पण उपयुक्त आहे. पुन्हा त्याच्यामध्ये जास्त करडईच्या खिरीमध्ये ज्वारीच्या खिरीमध्ये फायबर जास्त असल्यामुळे पोट साफ चांगलं होतोय. पुन्हा करडईचं तेल तर तुम्ही करतच आहात, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात. तर तुम्ही आधीच्या काळात लोक काय करायचे, करडई पेरायचे, करडई काढून त्याचा घणा गाळून आणायचे गिरणीहून, त्याचं तेल खूपच चांगलं असायचं, त्याच्यामुळं भाज्या ते खूपच भारी व्हायच्या. तर आता हे आपलं चांगलं असं बारीक मस्त असं वाटून घेत आहेत. तर आता त्याचं आपण दूध का चांगलं गाळून घ्यायचं. अशा प्रकारे आपली चांगली डाळ वाटून झाली आहे करडईची. तर आता ती आपण पितळीमध्ये काढून घ्यायची. आता त्या पाटा चांगला स्वच्छ असा धुवून घ्यायचा.
पाट्यावरचं पाणी चांगलं आहे, डाळीचंच पांढरं शिपट ते धुवून घेतले स्वच्छ. आपल्याला त्याचं दूध काढायचं आहे. तर आता आपण डाळीच्या याच्यामध्ये चांगलं पाणी टाकले, पातळ केले आणि असं चांगलं गाळून घ्यायचं, जेणेकरून डाळीचा जे राहिलेला चोथा आहे ते असा वरती राहील. तुम्ही सुती कपडा पण घेऊ शकता किंवा गाळणी पण वापरू शकता तुम्ही. तर हे असा चोथा वरती येतो आणि आपल्याला फक्त दूध घ्यायचं आहे. तर दोन वेळेस असं आपण चांगलं धुवून घ्यायचं. डाळ चांगली अशी स्वच्छ धुवून घ्यायची बघा. हे अशी स्वच्छ धुतली ना फक्त चोथा चोथा वरती राहतो आणि याचं पाणी.
पाणी आणतं पाहिजे.
तर ही चांगली आपली डाळ वाटून घेतलेली पाट्यावर अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वरती बघताय ना तुम्ही चाळणीमध्ये कसा चोथा राहिलेला आहे आणि खाली तुम्ही दूध हे ह्या भांड्यामध्ये असं कसलं स्वच्छ असं मस्त दूध आलेलं, दूध काढलेलं आहे.
अजून वाटू का का?
तर अशा पद्धतीने आपण करडईच्या डाळीचे दूध काढून घेतलेलं आहे. तर दूध आपलं असं बरंचसं निघालेलं आहे, लिटरच्या वरती दूध निघाले. तर आता एक खोबरं आपण खिरीला चांगलं बारीक पाट्यावर बारीक बारीक करून घेऊ. तुम्ही सुरीनं पण चांगलं त्याच्या खापा करून घेऊ शकता. आता इथं पाट्यावर बारीक करून घेतायत. अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतले खोबरं खिरीमध्ये टाकायला. तर आपण का खोबरं खिरीसाठी बारीक, तर थोडंसं आपण त्या खोबऱ्यामध्ये बारीक असं केलंय का त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून आपल्या खिरीला अशी मस्त चव येईल. आणि मीठ कसं खोबऱ्यामध्ये असं एक जीव वाटून घेतलेला आहे, आपण बारीक खोबरं असं केलेलं आहे. तर आता इथं आपण गूळ घेतला आहे, हे 1.5 किलो गूळ आहे. तर तुम्हाला कमी गोड करायचं असेल तर तुम्ही अर्धा किलो पण घेऊ शकता. तर आम्हाला घरामध्ये जरा गोडच लागते, त्याच्यामुळं मी गूळ एवढा घेतलेला आहे. आणि इथं लवंग घेतलेली ही आहे. तर मी इथं विलायची घेतलेली आहे एवढी, तर मी पाट्यावर बारीक करून घेणार आहे. आणि इथं जायफळ घेतले, ही खिसून घालणार आहे मी. आणि इथं लवंगा घेतल्या 4-5. तर आता ही विलायची मी पाट्यावर बारीक करून घेणार आहे. सालीसहितच मी बारीक करणार आहे. त्याचा अर्क त्या ह्याच्यामध्ये चांगला उतरण. असं बारीक पाट्यावर वाटून घेणार आहे. खिरीमध्ये लवंग विलायची अर्क उतरण असा अशी बारीक करून घ्यायची पाट्यावर चांगली.
तरी बघू शकता तुम्ही असे हे चांगलं बारीक झालेलं आहे. तर विलायचीची बारीक बुकटी करून घेतलेली आहे मी आणि ही विलायचीचं वरचं जे साल आहे ना ते मी बाजूला काढून घेते आणि ही फक्त पावडर खिरीमध्ये आपण टाकायला ठेवूयात. हां, आणि ही साल तुम्ही चहा पावडरच्या डब्यामध्ये टाकून ठेवा, जेणेकरून चहामध्ये आपण दररोज एक चमचा टाकली ना त्याच्यामध्ये हे साल पण जाईल. तर आता गूळ बारीक करून घेते मी पाट्यावर. अशा पद्धतीने गूळ बारीक करून घ्यायचा. तुम्ही गूळ खिसणीने खिसून पण घेऊन टाकू शकता खिरीमध्ये. मी पाट्यावर असा बारीक करून घेणार आहे गूळ सगळा. तर आपण जात्यावर डाळ भरडून घेतली, करडईची डाळ पाट्यावर वाटली, त्याचं दूध काढून घेतलं. तोपर्यंत आपण ज्वारी शिजायला घातली होती. तर बघा ही कसली मस्त शिजली, वा कसली भारी शिजली, मऊ मऊ सूत झालेली, कसली चांगली शिजली बघा, हो का, बारीक मऊ मऊ सूत झालेली आहे शिजून.
हा काय काय
तर आता ही आपण
नाही बरंच वाटत काय अजून?
तर आता ही चांगली अशी ज्वारी मस्तपैकी शिजली. आता आपण ह्या मोठ्या ताटामध्ये
काय घेऊ का?
तर आता मोठ्या परातीमध्ये आपण खीर काढून घेऊ. काढून घेतल्यानंतर हे पातेल्यातच आपल्याला खिरीसाठी फोडणी करायची आहे. तर आता अशा पद्धतीने आपण काढून घेऊया. आणि तर अशा पद्धतीने आपण सगळी खीर ते ज्वारी शिजलेली वतून घेतली आहे एका मोठ्या ताटात परातीत. तर आता हे गावरान तूप टाकूया आपण खिरीला. चांगलं तूप टाकल्यानंतरच खीर चांगली लागते. तर हे आपलं गावरान तूप आहे, चांगलं घरी केलेलं. तर चांगला जाळ पण लागलेला आहे चुलीला, तडतड असा चांगला आवाज येतोय तुपाचा. आता आपण तुपामध्ये खोबरं टाकू,
बोलायचं.
वाटून घेतलेलं खोबरं टाकूया.
खाली लागू नये खोबरं म्हणून थोडं उलटण्याने किंवा पळीनं चांगलं परतून घ्यायचं खोबरं. आणि तुपामध्ये पण चांगलं मिक्स होते, एकजीव होते. आणि तुम्ही मंद तर खोबरं जास्त लाल जळू द्यायचं नाही, लालसर होऊ द्यायचं चांगलं, लाल कलर आला पाहिजे कच्चं खोबरं. तर खोबरं चांगलं लाल होईपर्यंत आपण हलवून घेतलंय चांगलं मस्त. तर आपलं आता खोबरं चांगल्या पद्धतीने लाल झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण शिजलेली ज्वारी टाकून घेऊयात आणि भाजन त्याची काळजी घ्यायची. आणि हे असं एक जीव चांगलं खोबरं आणि आपली शिजलेली ज्वारी चांगली एक जीव अशी झाली पाहिजे. तर ही आपण असे सगळे अशा पद्धतीने टाकून घेतली सगळी आपली ज्वारी शिजलेली.
घे पाण्यात.
तर हे याच्यामध्ये राहिलेलं हे आपण तर पाणी टाकून असं धुवून घेतले आपण परत. तर आपल्याला खिरीला अजून पाणी लागणार आहे, तर मी ही पाणी वतलंय अजून अर्धा तांब्या. तर आता खिरीमध्ये आपण ही करडईचं दूध असं हळूहळू टाकून पळीने चांगलं असं हलू हलू घ्यायचं याच्यात, कारण की एक जीव होतोय सगळ्या खिरीमध्ये. तर अशा प्रकारे आपण सगळं दूध करडईचं टाकून घेतलेलं आहे. तर हे बघा कसा कलर आलाय चांगला मस्त. आपण बारीक केलेला गूळ टाकून घेऊ. तर असं चांगला हलू हलू घ्यायचा गूळ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये विरघळण गूळ खिरीमध्ये चांगला. तर आता बारीक केलेली विलायची पावडर टाकून घेऊयात आपण. अशी वरून खिरीवर टाकली ना सगळ्या खिरीमध्ये अशी चांगली मिक्स होते पळीनं, चांगलं हलू हलू घ्यायचं. बघा कसा.
हा, कच्च्या कशा
तर आता आपण ह्या लवंगा पण थोड्याशा टाकल्यात याच्यात खिरीमध्ये. तर बघा कसा असा मस्त असा कलर आलेला आहे पांढरा शुभ्र. दूध टाकायची गरज नाही आपण करड.
हा हा.
तर आता खिरीमध्ये विलायची टाकले, तर मी जायफळ खिसून टाकते थोडंसं.
थोडस पाहिजे.
तर तुम्ही खिरीमध्ये काजू, बदाम, मनुके टाकलं तर अजूनच भारी चव येते. मी ते स्किप केलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, खीर आपली कसली मस्त झालेली आहे. चांगली शिजून पांढरा शुभ्र असा कलर आलेला आहे दूध. तर अशा पद्धतीने आमच्या आत्याच्या आजी खीर बनवायच्या. तर अशा पद्धतीने आपली करडई ज्वारीची खीर जबरदस्त वा कसली मस्त झालेली आहे. तर ही खीर खूपच चांगली झाली आहे. तुम्ही ही खीर नक्कीच करून बघा, खाऊन बघा, कारण की अशा जुन्या पद्धतीच्या रेसिपी आपण बनवत नाही, कंटाळा करतो. तर नक्कीच तुम्ही बनवून बघा, घरी खावा, मुलांना पण द्या. आणि ह्या खिरीमध्ये आपण 10-15 माणसं सहज खीर खाऊ शकतात. अशा पद्धतीने आपण ही खीर बनवलेली आहे. तर अशा प्रकारे जुन्या काळातील ज्वारी करडईची अशी पौष्टिक आपली अशी मस्त अशी खीर झालेली आहे. तर आपण आता ह्या खिरीचा आस्वाद घेणार आहोत. तर चला तर मग आता ही खीर आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. वा, बघा कशी जबरदस्त मस्त अशी खीर झालेली आहे. तर तुम्ही हे लहान मुलांसाठी, मोठे माणसं पण खूपच आवडीनं खातील आणि लहान मुले तर वा कसलं भारी मस्त झालेली आहे, खूपच आवडीनं खातील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.